वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील प्रफुल्ल डाहुले यांनी गुप्त सूचनेच्या आधारे कापसी नदीवरून रेती आणत अवैध रेती ट्रॅक्टर पकडले, ज्यात आरोपीचे नाव नारायण मडावी राहणार रामतीर्थ, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ, दोन अनुप साडवे राहणार अमलडोह, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, अनिल मांढरे राहणार शेकापूर मोजरी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, संदेश उमरे राहणार मोजरी शेकापूर हे आहेत. हकीकत याप्रमाणे की यातील नमूद घटना तारीख वेळी व स्थळी यातील नमूद आरोपितांवर कापसी येथील वर्धा नदी पात्रातून अवैधरित्या गोंड खरीद रेतीची ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या साहाय्याने रेती चोरी करून वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली, ज्यावरून कारवाई केली असता यातील आरोपी क्रमांक एक हा मोक्यावर मिळून आला. तसेच आरोपी क्रमांक दोन ते चार हे मोक्यावर आपले ट्रॅक्टर व ट्रॉली टाकून पसार झाले. मोक्यावर मिळून आलेल्या सोनालिका कंपनीच्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच बत्तीस ए एच पाच एक सात सहा व विना क्रमांकाची ट्रॉली किंमत सात लाख रुपये, जॉन डिरी कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच बत्तीस ए एस शून्य सात तीन दोन व विना क्रमांकाची ट्रॉली किंमत सात लाख रुपये, दोन्ही ट्रॅक्टर व ट्रॉली मधील अंदाजे एक एक ब्रॉस गोंड खरीज रेती पाच हजार रुपये प्रमाणे दहा हजार रुपये असा एकूण जू रिटेक असा एकूण चौदा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपी क्रमांक एकच्या ताब्यातून मोका पंचनामा करून जप्त करून आरोपीस ताब्यात घेण्यात आलेला आहे. maharashtra TV twenty four करिता सतीश काळे, वर्धा.